पंधरा मार्च दोन हजार पंचवीस हा जागतिक ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. ग्राहक पंचायत महाराष्ट्र कराड तालुका व पुरवठा शाखा तहसील कार्यालय कराड यांच्या संयुक्त विद्यमाने ग्राहकांचे अधिकार व ग्राहक कायदा दोन हजार एकोणीस बाबत जनजागृतीसाठी सभागृह तहसील कार्यालय कराड येथे दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी जागतिक ग्राहक दिनाचे आयोजन करण्यात आले होते. ग्राहकांनी बदलत्या काळानुसार सजग होऊन ग्राहक कायदा दोन हजार एकोणीस मधील तरतुदींचा अभ्यास करून सायबर ऑनलाईन फसवणूक टाळावी. तालुका ग्राहक मंचाच्या रूपाने ही लोकचळवळ घराघरामध्ये व प्रत्येक ग्राहकापर्यंत पोहोचविण्याचा आमचा प्रयत्न आहे. ग्राहक दिन हा केवळ वर्षातून एकदा साजरा न करता प्रत्येक महिन्याला नागरिकांच्या समस्या या शासकीय विभागांच्या उपस्थितीत ग्राहक समस्यांबाबत बैठक घ्यावी, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते ॲडव्होकेट भीमराव शिंदे यांनी या प्रसंगी केले. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविक राजेंद्र चव्हाण, सहाय्यक महसूल अधिकारी यांनी केले. बाबूराव राठोड, निवासी नायब तहसीलदार कराड, साहिला नायकोडी, पुरवठा निरीक्षण अधिकारी, सागर ठोंबरे, पुरवठा निरीक्षक यांनी उपस्थितांचे पुष्पगुच्छ देऊन ग्राहक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट भीमराव शिंदे, अशोकराव पाटील, अशोक हंडे, आगार व्यवस्थापक कराड, साईला नायकोडी, उमेशचंद्र मोहिते, account head post office Karad यांनी उपस्थितांना ग्राहक कायद्यांची जागृतीबाबत मार्गदर्शन केले. प्रश्नोत्तरामध्ये ॲडव्होकेट व्ही व्ही सपकाळ यांनी परिवहन महामंडळाबाबत तर रवींद्र गुरसाळ यांनी यशवंतनगरी पतसंस्था ठेवीबाबत ग्राहक न्यायालयाच्या निकालाच्या अंमलबजावणीसाठी व काकासो जाधव यांनी पेट्रोल पंपावरील बंद असलेल्या मूलभूत सुविधांबाबत आपल्या समस्या मांडल्या. सदर ग्राहक दिनाच्या कार्यक्रमास माननीय अधिकराव पाटील, अध्यक्ष, ग्राहक पंचायत कराड तालुका, ॲडव्होकेट भीमराव शिंदे, सातारा जिल्हा प्रवासी महासंघ ग्राहक संरक्षण सदस्य, अशोकराव पाटील, जिल्हाध्यक्ष, रास्तभाव दुकान संघटना, मधुकर मोरे, सदस्य, ग्राहक संरक्षण परिषद सातारा, आप्पासाहेब गायकवाड, सामाजिक कार्यकर्ता, कोमल गोडके, कृषी अधिकारी, संगीता जगताप, तालुका क्रीडा अधिकारी, रामलिंग राजमाने, head post master Karad, advocate V V Sapkal, Sachin Shinde, Suresh Dubal यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मधुकर मोरे व आभार प्रदर्शन सागर ठोंबरे यांनी केले. S K. Crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.